श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ माझे राखणारे, स्वामी समर्थ माझे राखणारे, भक्तांवर माया बसवणारे, अंधारात दीप दाखवणारे, श्री स्वामी समर्थ माझे राखणारे. आज आपण नवीन गाणं घेऊन आलो आहोत श्री स्वामी समर्थ यांच्यावरती. जीवनात जेव्हा वादळ उठे, जीवनात जेव्हा वादळ उठे, मन घाबरून मागे हटे, तेव्हा एकच नाव स्मरावे, तेव्हा एकच नाव स्मरावे, श्री स्वामी समर्थ म्हणावे, श्री स्वामी समर्थ म्हणावे. जगाच्या वाटेवर काटे किती, जगाच्या वाटेवर काटे किती, तरीही चालतो भक्तमती, तरीही चालतो भक्तमती, कारण त्याला खात्री असते, त्याला खात्री असते, स्वामी माझ्या मागे उभे आहेत. श्री स्वामी समर्थ माझे राखणारे, श्री स्वामी समर्थ माझे राखणारे, भक्तांवरती माया बसवणारे, भक्तांवरती माया बसवणारे. कधी अश्रू येतात डोळ्यांतून, कधी अश्रू येतात डोळ्यांतून, कधी निराशा बोलते अंतकरणातून, पण नाम घेताच श्री स्वामी समर्थ, पण नाम घेताच श्री स्वामी समर्थ, मनाला मिळे शांततेचं वरदान. भक्त तुझ्या चरणी शरण आले, भक्त तुझ्या चरणी शरण आले, श्री स्वामींनी त्यांचे दुःख दूर केले, श्री स्वामींनी त्यांचे दुःख दूर केले. तुझ्या कृपेने फुलले जीवन, तुझ्या कृपेने फुलले जीवन, तूच माझ्या प्राणांचा प्राण, तूच माझ्या प्राणांचा प्राण. भक्तीचा दीप जेव्हा पेटतो, अंधार सारा क्षणात हरतो, अंधार सारा क्षणात हरतो. तुझ्या नावात आहे अशी ताकद, तुझ्या नावात अशी आहे ताकद, जी अशक्यही शक्य बनवते, जी अशक्यही शक्य बनवते. श्री स्वामी समर्थ माझे राखणारे, श्री स्वामी समर्थ माझे राखणारे, भक्तांवरती माया बसवणारे, भक्तांवरती माया बसवणारे. तूच माझं जग, तूच माझा आधार, तूच माझं जग, तूच माझा आधार. जय जय स्वामी समर्थ दिगंबर, जय जय स्वामी समर्थ दिगंबर. भक्तांनो, मैत्रिणींनो, अशाच नवनवीन गाण्यांसाठी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढेही घेऊन येत आहोत एक नवीन गाणं जे तुम्हाला आवडेल हमखास. महत्त्वाचं, आपल्या व्हिडिओला हाईप करा आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. अशक्यही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.